तो त्याच्याजवळ पुरावांचा आधार असला पाहिजे. आपल्याकडे कुठलाही एक पुरावा नसताना आपण वारंवार गिरीश भाऊंच्या चारित्र्याविषयी हनन करतात. माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे, आपण आपल्या स्वतःच्या गावात सांगाल तिथे मी मागे आपल्याला अनेकदा सांगितलं, आपण कुठल्याही मुद्द्यावर, अगदी विकासाच्या मुद्द्यावर सांगा, चारित्र्याच्या मुद्द्यावर सांगा, तुमच्या वैयक्तिक आयुष्याच्या मुद्द्यावर सांगा, तुम्ही करप्शन म्हणतात, कुणी मिळकती जमवल्या, कुठल्याही मुद्द्यावर आपण समोरासमोर यावं. वर्षानुवर्ष आपण असे बिनबुडाचे आरोप करून जनमानसामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची, गिरीश भाऊंची प्रतिमा मलिन करण्याचा वारंवार जो प्रयत्न करताय हा अतिशय चुकीच्या, लज्जास्पद आणि खालच्या स्तराला जाणार आहे. आम्ही यासाठी ही पत्रकार परिषद घेतली की आपणच सांगितलं की आता आपलं गुलाबी वय राहिलेलं नाहीये, आपलं नातवंडांसोबत खेळण्या बागडण्याचं वय आहे. कदाचित तुम्ही ते गोष्टी विसरला असाल, परंतु तरी देखील वयाच्या उत्तरार्धात आपण काय वागावं, कसं वागावं, कुठे काय बोलावं याचं तारतम्य तुम्हाला असलं पाहिजे होतं. परंतु अनेक आपल्याला आजारांच्या व्याधी असल्यामुळे, आपण अनेक प्रकारचे मेडिसिन घेत असल्यामुळे कदाचित आपला मनावरचा ताबा सुटत असेल असं आम्ही आता गृहीत समजायला लागलो आहे. परंतु आपल्याला या माध्यमातून आज शेवटची विनंती आहे, आम्ही जरी वयाने लहान असलो परंतु आम्हाला सुसंस्कृतपणा हा आमच्या परिवाराने शिकवला आहे, आमच्या पार्टीने आम्हाला शिकवला आहे. याच्या पुढे जर आपण वारंवार अशा पद्धतीने चुकीचे वक्तव्य करून, जर चुकीच्या माहिती जर पसरवून पक्षाची जर प्रतिमा खराब करत असाल, नेत्यांची प्रतिमा खराब करत असाल तर तुम्हाला त्याच्या डबल उत्तर याच्या पुढे मिळेल. तुमचे किस्से तुम्ही काय लोकांना किस्से सांगता, तुमचे किस्से तुमच्या इथं येऊन, मुक्ताई नगरामध्ये येऊन लोकांनी सगळे किस्से तुमच्याविषयी, तुमच्या परिवाराविषयी सगळ्यांना सगळे किस्से माहिती आहेत, त्याच्यामुळे त्याची बोलायला आम्हाला भाग पाडू नका. जर तुम्ही बिना पुराव्यांच्या आधारे बोलत असाल तर त्याच तशाच पद्धतीने बिना बिना पुराव्यांच्या आधारे आम्ही देखील तुमच्या इथं हा मला असं सांगत होता, त्या माणसाला सोबत घेऊन तिथं आम्ही आता तुमचे किस्से सांगायला सुरुवात करू.